मित्र, हा एक केळीचा प्लॉट आहे आणि हा अमृत पॅटर्न पद्धतीने लावलेला आहे. याच्यामध्ये पाच बाय सहा हे अंतर केळीचं आहे, त्याच्यात तीळचं पीक घेतलेलं आहे व या तिळा तिळाच्या पिकामुळे केळीला थंडावासुद्धा राहतो आणि उत्पन्नसुद्धा निघतं. ही दोन एकर तीळ आहे. दोन एकर तीळमध्ये जर कधी एकरी चार क्विंटलही आहे तर आठ क्विंटल तीळचे आज पंधरा हजार रुपयाप्रमाणे भाव आहेत. तर मी हे सगळं सगळं अमृत पॅटर्न पद्धतीने डेव्हलप केलेलं आहे आणि याच्यामध्ये मला वेळोवेळी कल्याणीताई पाटील यांनी मला मार्गदर्शन केलं आहे आणि कल्याणीताई पाटील आणि अमृतराव देशमुख सर यां हे <clears throat> यांनी जे पॅटर्न तयार केलेलं आहे आपल्या महाराष्ट्रासाठी, हे तर पूर्ण भारतात अवलंबलं गेलं पाहिजे. कमी खर्चात जास्त उत्पन्न आणि त्यातल्या त्यात मला जी कल्याणीताई पाटलांची जी साथ आहे ते हमेशा कधीही फोन करा, काय झालं, काय प्रॉब्लेम आहे, कसं काय हे असं तुम्हाला करावं लागेल, ह्या पद्धतीने त्या मॅडम आम्हाला कोऑपरेट करतात. व मी तुम्हाला एक सांगतो की आपण जर अमृत पॅटर्न पद्धतीने याच्यात खर्चाची बचत, आता याच्यात तुम्ही तीळ बघू शकता केळी पिकामध्ये, ही तीळ आहे माझी. तर तीळ पिकामुळे मला जवळजवळ आता तिळाच्या साधारणतः पंधरा हजार रुपये क्विंटलचा भाव चालू आहे. पंधरा हजार रुपये क्विंटलप्रमाणे चार चार क्विंटलही एकरी आली तर साठ हजार रुपये ते बनतील व त्याच्यानंतर दोन एकरामधून मला एक लाख वीस हजार म्हणजे माझ्या केळीचा जो खर्च आहे तो अलगद निघून जाईल. तर अशा अशा नवीन नवीन कल्पना युक्त्या आपल्या शेतकऱ्यांच्या डोक्यात नसतात, परंतु जर आपण अमृत पॅटर्नच्या माध्यमाने गेलो, अमृत पॅटर्न ॲप्स वापरलं व त्यांच्या माध्यमातून गेलो तर आपल्याला भरपूर काही नवीन नवीन शिकायला भेटतं. आता तुम्ही बघताय की केळी माझी जवळजवळ पाच फूट हाईट आहे, त्याच्यात ही तीळ आहे, तीळ दिसते तुम्हाला, ही तीळ ही तीळ मी मोकळ्या पाण्याने भरतो आणि केळीला ड्रीप आहे. तर ह्या प्रत्येक गोष्टीमागे काही न काही कारण असतं आणि ह्या गोष्टीमध्ये मी कल्याणीताई पाटलांनी मला जे सहकार्य करता, कधीही फोन करा, ताई असं झालं, ताई तसं झालं, या पद्धतीने कल्याणीताई पाटील मला कधीही फोन फोन उचलला गेला नसेल तर फोन नंतर रिसीव्ह करून मला फोन करतील की मी बिझी होती, हे होतं, काही काही म्हणजे काही सबब न देता त्या आम्हाला सहकार्य करतात. त्याच्यामुळं मी एकच सांगतो की अमृतरावजी देशमुख यांनी जे अमृत पॅटर्न उपलब्ध करून दिलेलं आहे आपल्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांसाठी, हे पूर्ण भारतात वापरायला काही हरकत नाही. आणि ही बघा केळी, या एक असा फायदा आहे की या तिळीमुळे केळी शेकली जात नाही आहे, हा थंड थंडावा निर्माण होतो तिळीमुळे व मला याचं उत्पन्नही भेटतं आहे, दोन्ही कामं होत आहेत माझी.
म्हणजे आपण जर एखाद्याला एखाद्यापासून मार्गदर्शन घेतलं, शेतकरी हा मरेपर्यंत शिकत राहतो आणि प्रत्येक दिवशी नवीन नवीन टेक्निक, नवीन नवीन काही ना काही होतं. आणि अमृतरावजी देशमुख यांनी जे टेक्निक आतापर्यंत पूर्ण महाराष्ट्राला सांगितलं आहे की कमी खर्चात जास्त उत्पन्न. तर बघा मित्र, ही तीळ जर मला एका लाखाची तीळ झाली किंवा सत्तर ऐंशी हजाराची तीळ झाली तर माझ्या केळीचा खर्च आरामशीर निघतो, fertilizer खर्च, खोडाचा खर्च, सगळं असं एकदम पद्धतशीर निघतं. आणि हा प्लॉट तुम्ही बघू शकता हिरवागार आहे. आणि ही जी ही जी देण आहे मला, ही कल्याणीताई पाटलांची देण आहे की त्यांनी मला वेळोवेळी मार्गदर्शन केलं. आणि काहीही प्रॉब्लेम असला किंवा आपण दोन तीन दिवसात चुकून फोनही नसला, काही कामांमध्ये असलो तरी ते आपल्याला फोन करून विचारतात, काय दोन तीन दिवसात काही फोन नाही, काही प्रॉब्लेम नाही का तुमचे? तर ह्या पद्धतीने कल्याणीताई पाटील मला मला हमेशा सहकार्य करत राहतात. व अमृतराव देशमुख अमृतराव देशमुखांनी जे पॅटर्न निर्माण केलेला आहे, अमृत पॅटर्न, हा आपल्या महाराष्ट्राला महाराष्ट्राच्या एक लौकिक आहे व त्या पॅटर्नने जर आपण चाललो तर आपण शेतीमध्ये समृद्ध होऊन जाऊ. आपण प्रत्येक वेळेस खर्च जास्त, उत्पन्न कमी, पण यांचे कसं आहे, उत्पन्न जास्त आणि खर्च कमी, ही पद्धत अमृत पॅटर्नमार्फत आपण शिकत असतो. आणि आम्हाला वेळोवेळी जे कल्याणीताई पाटलांनी, मी मागे मकाच्या प्लॉटचा व्हिडिओ टाकला होता, कल्याणीताई पाटलांनी सांगितलं प्रवीण भाऊ हे असं करा, प्रवीण भाऊ तसं करा. म्हणजे ह्या गोष्टी आम्हाला म्हणजे एक परिवारासारखं आम्हाला ते हँडल करून सांगतात. तर त्याच्यामुळं एवढं लोक पैसे देऊन ऐकत नाही, पण यांचं अमृत पॅटर्नमध्ये जर तुम्ही अमृत पॅटर्नच्या मॅडमला फोन लावा, सरांना फोन लावा, कोणाला फोन लावा, तर लगेच सांगतात हे असं करा, तसं करा. तर ह्या पद्धतीने आपण जर कधी अमृत पॅटर्नचा उपयोग केला तर आपण शेतीमध्ये कधीही फेल जाऊ शकत नाही. व मी सांगतो ना, कल्याणीताई पाटलांनी इतकं इतकं खे शेतीवर लक्ष आहे की जबरदस्त, की ते प्रत्येक गोष्ट आपल्याला विचारात विचारातच हे करतात. ते काय झालं, कसं झालं, काय स्प्रे केला का, हे केला का. तर हे अमृत पॅटर्न असं पॅटर्न आहे की कमी खर्च आणि उत्पन्न जास्त. तर मी अमृत पॅटर्नचा अवलंब हमेशा करत राहतो, करत राहणार. याच्यापुढे असंच अमृत पॅटर्नने काही ना काही नवीन करत राहणार. त्याच्यामुळं मी अमृतराव देशमुख सरांचे आभार मानतो व कल्याणीताई पाटलांचे विशेष आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो.